नमस्कार मित्रांनो, परत तुमच्यासाठी एक जबरदस्त आणखी एक महासेल घेऊन आलो आहे. आजच्या या सेलमध्ये तुम्हाला एकदम अप्रतिम, म्हणजे बोलता येत ना की तुम्हाला एकदम प्री वर्कआउट, क्रिएटिन, ते पण असे असे नाही जसे ज्याची प्राइस म्हणजे 1800 2000 होते, ते असे गोष्टी तुम्हाला आजच्या ह्यामध्ये फ्री मिळणार आहेत. ते कशा मिळणार आहेत? फ्री मीन्स की कॉम्प्लिमेंटरी मिळणार आहेत. ते कशा मिळणार आहेत त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, त्याशिवाय तुम्हाला ही ऑफर कळणार नाहीये. तर चला, व्हिडिओ खूप छोटासा आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि या ऑफरचा लाभ घ्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Rakesh Kadam, परत तुमचं आता स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओमध्ये नवीन असा चॅनल की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जी खाली बेल आयकॉन आहे ती पण नक्की प्रेस करा, कारण की येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुम्हाला पहिली मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की आपल्या या मागच्या खूप दिवसापासून म्हणता येईल की आपण व्हिडिओ प्रॉपर अपलोड नाही करून सुद्धा तुम्ही इतक्या लांबून लांबून इथे व्हिजिट केला आहात. त्याचबरोबर काही मित्रांनी खूप लांबून लांबून ऑर्डर सुद्धा दिल्या आहेत आपल्याला. आणि अशा कठीण परत वेळेमध्ये, म्हणजे ज्या वेळेमध्ये तुमच्याशी मी कनेक्टेड नव्हतो जास्त, फार फार तर फक्त कोणी व्हॉट्सअपवर मला मेसेज करत होतं आणि त्या काही कॉल करत होते, त्यात पण मला काही काही लोकांचे कॉल उचलता नाही आले, कारण की माझे काही लेक्चर चालू होते. मी एक कोर्समध्ये आणखी एनरोल केलं होतं, त्यामध्ये मला तिथे 2 महिने देणं होतं, ते मी त्यामुळे काही वेळेला संध्याकाळी शॉपवरती पण नव्हतो, एक 8 ते 10च्या आसपास. तर खूप क्षमा असावी इन प्रेझेंट थोडंसं असल्यामुळे. आणि आता आपण परत आपले असेच सेल आणखी चालू राहणार आहेत आणि नक्की येत राहणार आहेत. त्यासाठी आज खूप दिवसाची कसर भरून काढण्यासाठी आजचा एक जबरदस्त सेल तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि परत धन्यवाद तुमचं, तुम्ही इतका सपोर्ट केल्याबद्दल. असं सहकार्य करत राहा, आपण पण तुमच्यासाठी असे वेगवेगळे आणि चांगले चांगले सेल नक्की घेऊन येत राहू. तर मित्रांनो, आता काही वेळेला आता जीएसटीचे दर जे कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बरेचसे ब्रँडचे रेट्स जे आहेत ते काही लोकांनी एमआरपी कमी केले, तर कोणी कोणी पर्सेंटेजमध्ये थोडा फरक करून दिला आहे. पण ठीक आहे, आता आपण तो मुद्दा डिस्कस नाही करूया, व्हिडिओ जास्त मोठा नाही करायचा आहे, खूप छोटा व्हिडिओ लगेच शॉर्टमध्ये संपेल आणि आणखी ऍडिशनल काय बेनिफिट तुम्हाला घेता येईल हे पण तुम्हाला नक्की सांगतो. तर मित्रांनो, हा आहे गोल्ड वाउचर, म्हणजे गिफ्ट वाउचर आहे हा, पवित्रमचा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 100% गोल्ड म्हणजे प्युअर गोल्ड आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्टिफाईड DIAMOND. असा हा 10,000चा गोल्ड वाउचर आहे. हा अजून पण आपली स्कीम आहे, ही चालू आहे. ही ऑफर आणखी कशी असणार आहे हे पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. पहिला आधी आपल्याला मेन जो सेल आहे तो पहिला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ मिस केला तर तुम्ही सगळे काय मिस केलात हे लक्षात ठेवा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, नायट्रिकचा स्टॉक आपल्याला परत यायला चालू झाला आहे. थोडीशी आणखी छोटीशी अपडेट देऊ इच्छितो व्हिडिओमध्ये की तुम्ही बघू शकता इथे आता कंपनीचा ऑफिशियल जीएमसी जे यांचे ऑफिशियल डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांनी इथे त्यांचा एक व्हेरिफिकेशन आणखी ऍड केलं आहे. पहिले तर छोटासा एक वेगळा टॅग येतो जो तुम्हाला मी दाखवून देतो की हे बघा, या क्रेडिटमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये हे वेगळं आलं आहे. आणि आता हे ऑलमोस्ट त्यांच्या सगळ्या प्रोडक्टवरती हा नवीन वाला व्हेरिफिकेशन आहे, कारण की डुप्लिकेसी प्रोडक्टचे काही इश्यू चालले होते, त्याच्यामुळे कंपनीने हा निर्णय घेतला आणि आता हा चेंजेस केला आहे. तर लेटेस्टचा स्टॉक आहे, जून 2027ची एक्सपायरी आहे. आणि त्याचबरोबर ह्याची MRP जी मित्रांनो आहे ती 7799. आताची एकदम बेस्ट ऑफर देतोय मित्रांनो, ती म्हणजे देतोय 5400 रुपयात. पण त्यात तुम्हाला आणखी फ्री काय भेटणार, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी काय असणार आहे ते पहिले जाणून घेऊया. एक तर तुम्ही हा जो मसल टेकचा क्रेटिन आहे, जो 250 ग्रामचा 2000 रुपयाची MRP आहे, तुम्ही एक तर हा फ्री घेऊ शकता मसल टेकच्या डब्यावरती. काय मुलांना क्रिएटिन नको पाहिजे असतं, कारण की ऑलरेडी प्रोडक्टमध्ये क्रिएटिन ऍड आहे, तर आणखी ऍडिशनल काय भेटेल? तर मसल टेकचा हा फिश ऑइल आहे, ऑफिशियल कंपनीचा आहे, हा तुम्हाला याच्यावर मिळू शकतो हा फ्री. याच्यात 100 कॅप्सूल येतात. किंवा ज्यांना कोणाला समजा फिश ऑइल नाही पाहिजे त्यांना त्याच्यासाठी मल्टीव्हिटॅमिन आहे, या 60 टॅबलेट येतात. हे पण अराउंड आपल्या ऑफिस म्हणजे शॉपमध्ये 900 रुपये आपण सेल करतो. तुम्ही बघू शकता खाली टॅग लागलेला आहे. आणि ह्याची ऍक्च्युअल MRP 1600 रुपये आणि ह्याची ऍक्च्युअल MRP जी आहे फिश ऑइलची ती पण 1500 रुपये. म्हणजे हे तीन पैकी परत मी स्क्रीनवरती तुमच्या समोर मी एक स्क्रीनशॉट येत असेल, तुम्ही बघू शकता. मसलटेकचा जो 1.81 केजीचा डब्बा आहे त्यावर तुम्ही तीन पैकी कुठलाही एक प्रोडक्ट तुम्ही फ्री घेऊ शकता. आता जाऊया दुसऱ्या ऑफरकडे. आणखी मी काय, हा बायोझाईम. तर मित्रांनो हा आहे मसल ब्लेजचा बायोझाईम, 2 किलोची पॅकिंग आहे. कंपनी ह्याची तर मध्ये MRP वाढली होती, थोडीशी MRP कमी केलेली आहे, पण ठीक आहे, आपल्याकडे काही स्टॉक येतोय जातो त्याच्यामध्ये. आणि आता तुम्हाला याच्यावर बेस्ट ऑफर येणार आहे मित्रांनो. आतापर्यंत हा प्रोडक्ट तुम्हाला माहिती आहे मध्ये ऑनलाईन मध्ये 5200 पर्यंत गेला होता, आता 4700 पर्यंत आला आहे. पण आजची बेस्ट ऑफर आहे 4500 रुपये. ह्या सगळ्या ज्या ऑफर सांगणार आहे हे सगळ्या ऑफर शॉपच्या आहेत, ह्या तुम्हाला शॉपला येऊन कलेक्ट करायला लागतील, कारण की याच्यामध्ये नो प्रॉफिट नो लॉसच्या हिशोबाने आपण देत आहे. आपण इतका जास्त मार्जिन ठेवलं नाहीये, तुमच्यासाठी फ्रीबीज पण चांगले ऍड केले आहेत. आणि ऍडिशनली आपण जो गोल्ड वाउचर आहे तो पण कसा मिळणार आहे हे पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. तर हा आहे, ही 2 किलोची पॅकिंग आहे, रिच चॉकलेट फ्लेवर आहे. 2 किलोची पॅकिंग तुम्हाला भेटेल 4500 रुपयात. आणि ह्यात पण तुम्हाला एक फ्रीबीज, मस्त छान फ्रीबीज ते तुम्हाला सांगतो. मसल ब्लेजची चांगली अशी जिम बॅग, एकदम नवीन जबरदस्त अशी जिम बॅग तुम्हाला मिळणार याच्यावरती फ्री. तुम्हाला ही जर नाही पाहिजे तर तुम्ही हा जो मसल ब्लेजचा जो तुम्ही बघताय बॉटल आहे, जवळजवळ ही 1.5 लिटरची बॉटल आहे, तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक प्रोडक्ट ह्याच्यावर तुम्हाला फ्री मिळून जाईल. ही शॉपची ऑफर आहे, ह्याच्यावरती डिलिव्हरी नाही. आणि ज्यांना कोणाला डिलिव्हरी पाहिजे असेल तर त्यांनी डिलिव्हरी चार्ज पे करून तुम्ही घेऊ शकता. आणि कशा प्रकारे घेऊ शकता, खाली नंबर आहे 8828763987. आता एक जबरदस्त बॉम्ब होणार आहे, तो शेवटच्या वाजेमध्ये नक्की हा व्हिडिओ बघा आधी पहिला. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे मसल टेकचा EAA हा तुम्हाला मिळणार आहे एकदम फ्री. कसा मिळणार आहे अजून बघून घ्या. मसल टेकचा प्री वर्कआउट हा मिळणार तुम्हाला फ्री. स्ट्रॉंग नेशनचा प्री वर्कआउट हा मिळणार तुम्हाला फ्री. त्याचबरोबर वेअर्ड सगळ्यात हायर ज्यांना खास करून प्री वर्कआउट पाहिजे असतो, इचिंग जास्त झाली पाहिजे, त्यांना मिळणार आहे आपण फ्री. टायगर फ्री हा पण तुम्हाला मिळणार आहे फ्री. त्याचबरोबर कार्नेज हा पण तुम्हाला मिळणार आहे फ्री.
त्याचबरोबर फ्रीकी वुल्फ, याच्यात 40 सर्विंग आहे, ज्यांनी वापरताना माहिती आहे. ऑलरेडी जे आता तुम्हाला मी प्री वर्कआउट दाखवतोय, तर स्ट्रॉंग नेशन जे प्री वर्कआउट आतापर्यंत आपण 1700-1800 पर्यंत सेल केले आहे शॉपमध्ये. कार्नेज जो आहे अराउंड 1200-1300 रुपये सेल होतो. त्याचबरोबर हा जो प्री वर्कआउट हा 1500 पर्यंत लास्टच आपण सेल केला. बघा, खाली बघू शकता टॅग, 1600 रुपये टॅग आहे. त्याचबरोबर वेपरक्स हा 1400 पर्यंत सेल होतो. आणि त्याचबरोबर एनर्जी जवळजवळ हे पण आपल्या 1400 ते पर्यंत सेल होतो. 3000 रुपयाची MRP आहे. सगळं न्यू स्टॉक आहे. तर मित्रांनो, जवळजवळ हे प्रोडक्ट जे झाले आहेत 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, 7 प्रोडक्ट तुम्ही एकदम ॲब्सोल्युटली यापैकी कुठलाही एक प्रोडक्ट तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्ही फ्री घेऊ शकता. आणखी एक प्रोडक्ट ऍड करतो मी. चला, म्हणजे ज्यांना कोणाला प्री वर्कआउट नाही पाहिजे, हे पाहिजे, तर एक टॉप क्वालिटीचा टटांका HCL creatine, ह्याची फक्त सर्विंग 1 ग्रामची घ्यायला लागते आणि 100 सर्विंग असतात, म्हणजे अराउंड तुमचे 3 महिने जातात. हा पण आपण शॉपला सेल करतो जवळजवळ 1500 रुपयाच्या आसपास. हा पण मिळेल तुम्हाला फ्री. म्हणजे 8 प्रोडक्ट ते कशावर मिळणार आहेत तुम्हाला, पहिला परत पूर्ण ऐकून घ्या शेवटपर्यंत. तर परत तुम्ही मध्येच व्हिडिओ बघता, नंतर मग अर्धवट व्हिडिओ बघून परत कॉल करता, हे पण ते नाही ते नाही असं होतं मग. तर 8 पैकी कुठला एक प्रोडक्ट तुम्ही फ्री मिळवू शकता. हा जो आहे SNTचा आयसोलेट, आतापर्यंत फक्त प्रोटीन आपण 4500ला सेल केला होता, पण रिसेंटली आता आपल्याकडे 40 एक पीस आहेत जवळजवळ आणि आपण स्टॉक क्लिअरिंगच्या सेलच्या हिशोबाने काढतो. त्याचं रिझन एकच आहे की आपला जो तिसरा शॉप होता आपण जो आतमध्ये होता तो आपण थोडा या महिन्यापासून डिस्कंटिन्यू करतो, कारण की सध्या आपल्याला माझा जरा कामाचा वर्कलोड वाढला आहे दुसरा, तर त्यामुळे मला सगळं मॅनेज नाही होत आहे. आणि थोडंसं मी विचार केला की चला एकदम नाहीच कमवत काही याच्यामध्ये, तुमच्यासाठी हा भरमसाठ सेल होतो फक्त आणि फक्त. ह्याची जी MRP जवळजवळ आहे 6500 रुपये, आता MRP वाढली गेली आहे, 7500 झाली आहे. पण माझ्याकडे अजून थोडं 30-40 पीस आहेत. तर तुमच्यापर्यंत विचार केला आपले जे स्पेशल ते कुणासाठी आहे, तर जे आपल्या युट्यूब चॅनलला फॉलो करतील, जे आपल्या इंस्टाग्रामला mauli.proteinhub जो अकाउंट आहे त्याला फॉलो करतील, त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर आहे. आम्ही आलो होतो त्यांचे अकाउंट बघणार, चेक करणार त्यांनी फॉलो केलं आहे का, आणि फॉलो केलं असेल तर त्याला नक्की ऑफर दिली जाणार. 4500 रुपयामध्ये 1.81 kgचा जवळजवळ याच्यामध्ये तुम्हाला 27 ग्राम प्रोटीन 28 ग्राम प्रोटीन भेटतं. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 4500 रुपयामध्ये. आणि त्याचबरोबर तुम्हाला 8 पैकी कुठलाही एक प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे ॲब्सोल्युटली फ्री. आणि ह्याच्याबद्दल परत आणखी मी इथे परत कन्सेप्ट क्लिअर करतो, परत तुमचं कन्फ्युजन नको व्हायला. तुमच्या स्क्रीनवरती बघा आणखी स्क्रीनशॉट दिसेल. SNTचा आयसोलेट 1.81 kg packing आहे, 6500 MRP, पण तुम्हाला डिस्काउंटमध्ये भेटणार आहे फक्त 4500 रुपयात. आणि त्याचबरोबर खाली दिलेले जे प्रोडक्ट आहेत जवळजवळ 8 प्रोडक्ट पैकी कुठलाही एक प्रोडक्ट तुम्ही चॉईस करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे या तर सगळ्या ऑफर होत्याच, एकदम धमाकेदार जी शेवटची ऑफर तुमच्यावर दिली आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे सध्या माझा वर्कलोड सध्या खूप वाढला आहे. ऑलरेडी आपले 2 शॉप आहेत, तिसरा शॉप आपण गोडाऊन प्लस ऑफिससाठी घेतला, पण तिथे थोडंसं आता आपल्याला नाही मॅनपॉवर थोडीशी आपली म्हणजे आपण नाही वाढवत जास्त, आणि आपल्याला मी स्वतः काही कामात जरा बिझी असल्यामुळे मला पॉसिबल होत नाहीये. आणि हा, ज्या मित्रांना तर मला भेटायचं असेल तर मी डेफिनेटली तुम्ही येऊ शकता. मी आता दुपारपासून म्हणजे बघितलं गेलं 1-2 वाजल्यापासून तर रात्री मी 10 पर्यंत असतो.
90% माझी प्रेझेंट म्हणजे बोलला ना की शॉपमध्ये तुम्हाला घनसोली शॉपला मिळणार आहे. 10% फक्त इन प्रेझेंट असणार आहे. ते पण कुठल्या केसमध्ये जर मला कुठे समजा कुठे जावं लागलं, काही काम असलं तर मी जाऊ शकतो त्यासाठी. तर येण्याआधी नक्की खाली नंबर आहे 8828763987. या नंबरवरती कॉल करून पहिले माहिती घ्या मी आहे का. ऑलमोस्ट मी असणार 90%, पण 10% तरी पण जर सांगतो, कधी काही एमर्जन्सी असली मला जावं लागतं. आणखी तुम्हाला माहिती, जर तुमचं काही काम असेल जिथं तुमचं जाणं आहे, तुम्हाला जावंच लागतं, त्या हिशोबाने माझं पण तसंच आहे. तर या हिशोबानेच तुमची फेरी फुकट नको व्हायला, यासाठी तुम्हाला त्यासाठी नंबर दिलेला आहे. आणि या सगळ्या ऑर्डरसाठी, या सगळ्या ऑर्डर ज्या असणार सगळ्या प्रिपेड. आणि जेवढ्या आता आजच्या ज्या ऑफर सांगितल्यात ना आजच्या व्हिडिओच्या, या सगळ्या शॉपच्या ऑफर आहेत. ह्याच्यावरती डिलिव्हरी फक्त तुम्हाला तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला ॲडिशनल चार्जेस पे करून तुम्हाला घ्यावे लागतील. अदरवाईज तुम्ही शॉपला या, तिथे तुम्ही जे कोणी आमचे फॅमिली मेंबर्स किंवा तुमचा मी असेल, मला दाखवा ही ऑफर, आता मला ही ऑफर पाहिजे, यातला हा प्रोडक्ट पाहिजे, तुम्हाला त्यावरती दिला जाईल. जी प्राइस सांगितली तीच. काय मला शंका असते की एवढं कसं का होऊ शकतं, तर डेफिनेटली तुम्ही या, ह्याच्यात व्हिजिट करा. जो पण तुम्ही येत नाही, व्हिजिट नाही करणार, तुम्हाला कळणार कसं की नक्की ते काय मिळतं ते. आज इतका ट्रस्ट आपण कमवला आहे आणि जवळजवळ जवळजवळ 4-5 महिने झाले मी प्रॉपर व्हिडिओ पण अपलोड नाही केले, तरी सुद्धा काही मित्र आपल्याला टचमध्ये आहेत. एक ट्रस्ट आहे की इथे जे मिळणार तुम्हाला ते 100% ऑथेंटिक मिळणार. आणि ज्या त्यात पण तुमचा काही काही इश्यू तर आपण स्वतः त्यामध्ये असतो. बाकीच्या शॉपला सारखं नाहीये की आम्हाला माहिती नाही, कंपनीची कॉन्टॅक्ट करा, असं आपलं काहीच नसतं. म्हणून आपण आपल्याकडून बेस्ट टू बेस्ट सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करतो. इन फ्युचर आणखी बेस्ट टू बेस्ट करायचा प्रयत्न करू. आता राहिली गोल्ड वाउचर. हे जो गिफ्ट वाउचर आहे, मागे जी आपण दिवाळी ऑफर ठेवली 7,000वर ठेवली होती. आता जी ऑफर असणार आहे, मी आधी सांगितलं त्यावेळी 7,000 वरती होती. आता जी ऑफर असणार आहे ती या महिन्यापुरती फक्त असणार आहे 7,000 वरती. त्याच्यानंतर परत पुढच्या महिन्यापासून 10,000वर जाणार आहे. जे कोणी 10,000ची खरेदी करेल त्यांना हा गिफ्ट वाउचर दिला जाईल. आता थोडं एक्सप्लेन करतो नक्की काय काय मला शंका होती की कसं कसं आहे याच्यामध्ये. तर हे अशा प्रकारे गिफ्ट वाउचर आहे. तिकडे तुम्हाला दिलं जातं डेट, म्हणजे की हा कधीपर्यंत वाउचर व्हॅलिड असणार आहे. थोडंसं मी ह्याच्यात एक्सप्लेन करेन. फॉर एक्झाम्पल ही रिंग आहे इथे, ठीक आहे. ही जी प्राइस आहे 19,950 रुपये. हे गोल्ड 100% गोल्ड आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला DIAMOND भेटतं, ते पण सर्टिफाईड वाला असतं. तर ह्यात तुम्हाला फक्त 10 म्हणजे जे 19,950 आहे, तर इथं तुम्हाला 10,000 रुपये तुम्हाला याच्यात कमी केले जातील. प्लस यांचे जे काय मेकिंग चार्ज असतो, जे 2,000 रुपये 95, ते तुम्हाला फक्त भरावे लागतात. म्हणजे अराउंड तुम्ही 2,000 म्हणजे 10,000ची खरेदी करा, 10 लाखाची करा, मेकिंग चार्ज तो चार्ज सगळे द्यावाच लागतो. आणि ह्यांचा फक्त तेवढाच चार्ज असतो. असं नाही की 10 लाखावरती वेगळा मेकिंग चार्ज नाही. तर तुम्ही स्वतः पर्सनली जाऊन यांची जेवढ्या ब्रांचेस आहेत इथे, ह्याचा फायदा मी स्क्रीनशॉट तुमच्या आपल्या स्क्रीनवरती शेअर करत आहे. तर जेणेकरून यांच्या जेवढ्या ब्रांचेस आहेत तुम्ही जाऊन तुमच्या नियर बाय कुठं असतील तुम्ही जाऊन चेक करू शकता. ब्रीच कँडी, अंधेरी, बोरिवली, नवी मुंबई, वाशी परत विरार आहे, ठाणे आहे, परेल आहे, पोवई आहे, बदलापूर आहे, डोंबिवली आहे, कुर्ला आहे, परत आणि कामोठे, अशा इतर ठिकाणी आहेत. परत घाटकोपरची पण ओपनिंग झाली आहे. तर अशा ठिकाणी तुम्ही जाऊन नक्की व्हिजिट करा. जर तुम्हाला पटलं तुम्ही घेऊ शकता. पण जी काही गोष्ट आहे ती 100% जेन्युइन भेटणार, एवढी गॅरंटी आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, मधल्या पिरियडमध्ये काही मित्रांचे मेसेज आले, आता आम्हाला दिवाळीची ऑफर मिस झाली, थोडंसं काही लोकांचा खरेदीचा बजेटचा इश्यू असतो, तर त्या अकॉर्डिंगली आपण ती ऑफर जी आहे त्या व्हिडिओमध्ये ज्या काय ऑफर दिला, तुम्ही जाऊन दिवाळीचा महासेल जो आपण अपलोड केला होता तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर असेल, हा व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करा. तुम्हाला त्यातला जर काय ऑफर पाहिजे असेल तरी तुम्हाला मिळून जातील, पण त्या महिन्यापर्यंत फक्त व्हॅलिड असणार आहेत. आता भरपूर चेंजेस झाले मार्केटमध्ये, ते हळूहळू तुमच्यावर मी एक एक गोष्ट शेअर करेन आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, परत जाण्याआधी परत सांगेन, ऑर्डर जे असणार सगळ्या prepaid, cash on delivery available नाही. आणि ज्या मित्रांना एवढे सगळे ऑफर देऊन पण जर बार्गेनिंग करायची आहे तर विनंती आहे, कृपया आपण नाही इथे दर्शन दिलात तरी चालेल. पण ज्यांना जेन्युइन आहेत, ज्यांना खरोखर घ्यायचं आहे, ऑफर तुम्हाला आवडत आहे, 100% तुम्ही या, तुमचा कधीही welcome केला जाईल आणि तुम्हाला एक बेस्ट टू बेस्ट तुम्हाला तुमचा प्रोडक्ट दिला जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मग.